नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो, खरीप हंगाम 2025मध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन, उडीद, मूग या तिन्ही पिकांची शेतमालाच्या हमीभावाने खरेदी केली जात आहे. यासाठी मित्र हो, आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने खरेदी नोंदणी जी आहे ती करू शकणार आहात. आता ही ऑनलाईन खरेदी नोंदणी नेमकी कशा पद्धतीने करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्र हो, अचूक माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या प्ले स्टोअरवरून ई समृद्धी ॲप हे डाउनलोड करायचं आहे. ई समृद्धी ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला एक दुसरं ॲप देखील डाउनलोड करायचं आहे, ते म्हणजे आधार फेस RD. यासाठी I agree या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा आणि तुमच्या प्ले स्टोअरवरून म्हणजे गुगलच्या प्ले स्टोअरवरून तुम्हाला आधार फेस RD मी या ठिकाणी आपल्याला दाखवतोय पहा. तर अशा प्रकारे हे आधार फेस RD app आहे, हे देखील आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर हे ओपन होत नाही, फक्त आपल्याला आपला फेस RD घेण्यासाठी म्हणजे आपलं फेस ऑथेंटिकेशन घेण्यासाठी हे ॲप आपल्याला आवश्यक असतं. तर सर्वप्रथम आपल्याला हे दोन्ही ॲप या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. एक म्हणजे आधार फेस RD app आणि दुसरं जे आहे ते म्हणजे ई समृद्धी, म्हणजे ज्याच्यावरून आपल्याला आपली खरेदी नोंदणी जी आहे ती करायची आहे. तर दोन्ही ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी ई समृद्धी ॲप जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ई समृद्धी ॲप ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम लँग्वेज आपली सिलेक्ट करायची आहे, भाषा. तर मी या ठिकाणी मराठी भाषा सिलेक्ट केलेली आहे. मराठी भाषा सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह या पर्यायावरती क्लिक करा. आता या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला आपला मोबाईल नंबर, त्यानंतर हा दिलेला कॅप्चा, खाली कॅप्चा नोंदवा या बॉक्समध्ये टाकून सबमिट करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावरती एक OTP येईल, त्यासाठी ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करा. म्हणजे तुमच्या मोबाईलवरती अशा पद्धतीने OTP येईल. आलेला OTP या बॉक्समध्ये या ठिकाणी टाकून घ्या. OTP टाकल्याबरोबर तुमच्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता काही पर्याय जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. या पर्यायामधील आपल्याला सर्वप्रथम तात्पुरती नोंदणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तात्पुरती नोंदणी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता मी आहे या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे, म्हणजे शेतकऱ्याचं जे काही आधार कार्डवरती नाव आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल. त्यानंतर त्या शेतकऱ्यांचा आधार नंबर देखील तुम्हाला माझा आधार क्रमांक आहे या पर्यायावरती टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यासमोर जे बाण दिलेले आहेत त्यावरती क्लिक करून तुमचा आधार नंबर तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. आधार नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करा.
त्यानंतर खाली माझे राहण्याचे ठिकाण या पर्यायामध्ये आपल्याला राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सर्वप्रथम राज्य सिलेक्ट करा. राज्य सिलेक्ट केल्यानंतर जिल्हा सिलेक्ट करा. त्याचबरोबर जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर गाव सिलेक्ट करा. त्यानंतर खाली दिलेलं आहे मला नोंदणी करण्यास स्वारस्य आहे. यामध्ये खालील निवडलेल्या कमोडिटी किंवा कमोडिटीजमध्ये व्यापार करण्यासाठी. आता यामध्ये तुम्हाला तुमचं जे काही पीक आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. मी माझं सोयाबीन पीक आहे म्हणून सोयाबीन या पर्यायावरती क्लिक केलेलं आहे. सोयाबीन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर म्हणजे पीक निवडल्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी एक घोषणापत्र पाहायला मिळेल. हे घोषणापत्र व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानंतर डाव्या साईडला आपल्याला एक चौकोनी बॉक्स दिसेल पहा, या बॉक्सवरती क्लिक करा आणि त्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करा. सबमिट करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर फार्मर प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असा मेसेज दिसेल. ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करा. आता परत हे पेज आपल्याला बॅक घ्यायचं आहे. त्यासाठी डाव्या साईडला जो वरती बाण दिलेला आहे त्यावरती क्लिक करा. मेनू ऑप्शन आपल्या समोर ओपन होतील. त्यातील नोंदणी या पर्यायावरती क्लिक करा. नोंदणी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने मेसेज आपल्या समोर दिसेल. मेसेज हा पूर्ण व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर समजले या पर्यायावरती क्लिक करा. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम आपलं राज्य महाराष्ट्र आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर सर्वप्रथम पाहायला मिळेल. त्यानंतर खाली आधार कार्डनुसार शेतकऱ्याचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा आधार क्रमांक आपल्याला खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाकून समोर दिलेल्या जे दोन बाण आहे त्या बाणावरती क्लिक करून आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आधार प्रमाणीकरणचा पर्याय आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी दोन पर्याय दिलेले आहेत. एक म्हणजे चेहरा प्रमाणीकरण आणि दुसरा आहे फिंगरप्रिंट प्रमाणीकरण. तर चेहरा प्रमाणीकरण या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मेसेज पाहायला मिळेल. हा मेसेज वाचून घ्या आणि सहमत या पर्यायावरती क्लिक करा. सहमत या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फोटोचं जे चित्र दिसतंय त्यावरती क्लिक करा. फोटोच्या चित्रावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने मेसेज पाहायला मिळेल. या ठिकाणी व्हाईल युजिंग the app या पर्यायावरती क्लिक करा, म्हणजे तुमचं आधार फेस RD app जे आहे ते डाउनलोड केलेलं ऑटोमॅटिक ओपन होणार आहे. तर आता आपल्याला फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे. त्यासाठी फेस ऑथेंटिकेशन कशा पद्धतीने करायचं या संदर्भात माहिती या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे आपल्याला आपला चेहरा जो आहे तो गोल राऊंडमध्ये दिसला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला आपले डोळे जे आहेत ते उघडझाप करायचे आहेत. हे सर्व मला मान्य आहे म्हणून खाली या डाव्या साईडला दिलेल्या छोट्याशा बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपला कॅमेरा जो आहे तो मोबाईलचा ओपन होणार आहे. मी या ठिकाणी आपल्याला दाखवतोय पहा. तर या राऊंडमध्ये आपल्याला जो चेहरा आहे तो आपला व्यवस्थित दिसला पाहिजे. आपले डोळे उघडझाप करा. त्यानंतर तुमचा चेहरा ऑथेंटिकेशन झाल्यानंतर हिरवा कलर तुम्हाला दाखवला जाईल, सक्सेसफुल म्हणून असा मेसेज दाखवला जाईल आणि त्यानंतर तुमचं आधार ऑथेंटिकेशन झालेलं आहे अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमच्या आधारवरची सर्व माहिती दाखवली जाईल.
तपशिलांची पुष्टी करा या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तपशिलांची पुष्टी करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधारनुसार जो आपला तपशील आहे तो तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम पाहायला मिळेल. खाली प्रमाणीकरणासाठी सहमती या पर्यायावरती क्लिक करून पुढे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता परत तुम्हाला या ठिकाणी काही माहिती भरायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट झालेलं पाहायला मिळेल. त्यानंतर खाली दिलेल्या बॉक्सवरती क्लिक करून जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतरच्या खाली दिलेल्या बॉक्सवरती क्लिक करून तालुका तुमचा सिलेक्ट करा. त्यानंतर खाली दिलेल्या बॉक्सवरती क्लिक करून तुमचं गाव जे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला पर्याय दिलेला आहे शेतकऱ्याची वर्गवारी या पर्यायावरती क्लिक करून स्मॉल, मार्जिनल, लार्ज अशा पद्धतीने पर्याय दिलेले आहेत. तुम्ही अल्पभूधारक आहात, लहान शेतकरी आहात, मध्यम शेतकरी आहात, त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पर्याय सिलेक्ट करायचा आहे. आता त्यानंतर खाली पर्याय दिलेला आहे वर्गश्रेणी या पर्यायावरती क्लिक करून आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहात, general, OBC, other, SC, ST, आपला जो कॅटेगरी आहे ती कॅटेगरी या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे पित्याचे नाव. तर आता शेतकऱ्याच्या पित्याचं नाव, जर महिलेचं नाव असेल, लग्न झालेलं असेल तर पतीचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली पर्याय दिलेला आहे सहाय्यक दस्तऐवज, तर या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने पर्याय ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला दस्तऐवज ब्राउझर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड ठेवलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. आधार कार्ड कारण आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आधार कार्ड सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने ते डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. 10 MB पर्यंत डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. डॉक्युमेंट्स आपला अपलोड झाल्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करा. तुम्हाला नक्की शेतकऱ्याची माहिती सादर करायची आहे का? हो या पर्यायावरती परत क्लिक करा. परत तुमचा farmer registration successful with farmer ID या ठिकाणी पाहायला मिळेल. याची स्क्रीनशॉट तुम्हाला काढून घ्यायची आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला हा फार्मर ID जो आहे तो महत्वाचा असणार आहे. त्यासाठी स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. त्यानंतर हो या पर्यायावरती क्लिक करा. हो या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आता farmer nominees details not found असं पाहायला मिळेल. तर आपल्याला सर्वप्रथम आपला फार्मर नॉमिनीज डिटेल्स जे आहे ते भरून घ्यायचे आहेत. तर आता फार्मर नॉमिनीज डिटेल्समध्ये आपल्याला सर्वप्रथम आपल्याला ज्यांना नॉमिनीज म्हणून ठेवायचं आहे त्या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डनुसार नामांकित व्यक्तीचं नाव या ठिकाणी त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नामांकित व्यक्तीचे नाते म्हणजे तुमच्याशी त्या व्यक्तीचं नातं म्हणजे त्या शेतकऱ्यांशी त्या व्यक्तीचं नातं, नॉमिनीज ज्या व्यक्तीला तुम्ही ठेवलेलं आहे त्या व्यक्तीचं नातं काय आहे ते तुम्हाला या दिलेल्या पर्यायातून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नामनिर्देशित व्यक्तीचा आधार क्रमांक म्हणजे नॉमिनीचा जो काही आधार क्रमांक आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सक्रिय करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला नक्की नामांकित व्यक्तीचं नाव सक्रिय करायचं आहे का, तर हो या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर nominees verification code has been send your mobile number असा मेसेज दिसेल. तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला अशा पद्धतीने आल्यानंतर OTP टाकून घेऊन सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
सबमिट या पर्यायावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचं नॉमिनीज डिटेल जे आहे ते अशा पद्धतीने सबमिट झालेलं सक्सेसफुल तुम्हाला पाहायला मिळेल आणि परत तुम्ही नवीन पेजवरती येणार आहात. आता या ठिकाणी आपल्याला बँकेचा तपशील भरायचा आहे, त्यासाठी बँकेचा तपशील या पर्यायावरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची फार्मर ID पाहायला मिळेल, शेतकऱ्याचं नाव पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला खातेधारकाचे नाव म्हणजे या ठिकाणी परत शेतकऱ्याचं नाव तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या शेतकऱ्याच्या बँकेचा IFSC code, त्याचबरोबर शाखेचं नाव, IFSC code टाकून तुम्ही व्हेरीफाय केल्यानंतर तुमच्या बँकेचं नाव तुम्हाला खाली पाहायला मिळेल. शाखेचं नाव तुम्हाला त्या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला बँक खाते क्रमांक दिलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचा बँक खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि परत खाली दिलेल्या बँक खाते क्रमांकाची पुष्टी करा या बॉक्समध्ये परत तुमचा खाते क्रमांक वरती जो टाकलेला आहे तोच परत या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता त्यानंतर खाली पर्याय दिलेला आहे पहा, अपलोड बँक पासबुक. तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे, त्यासाठी या पर्यायावरती क्लिक करा. दस्तऐवज ब्राउझर करा या पर्यायावरती क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं बँकेचं पासबुक सेव्ह करून ठेवलेलं आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर मोबाईलमध्ये ते अपलोड होणार आहे. 10 MB पर्यंत तुम्ही बँकेचं पासबुक अपलोड करू शकता. डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर सक्रिय करा या पर्यायावरती क्लिक करा. सक्रिय करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने मेसेज आपल्याला पाहायला मिळेल. हा मेसेज वाचून घ्या आणि हो हा पर्याय सिलेक्ट करा. हो हा पर्याय सिलेक्ट केल्यानंतर आपला farmer bank details add successful असा मेसेज दिसेल. ओके या पर्यायावरती क्लिक करा. परत तुम्ही बॅक येणार आहात, नवीन पेजवरती येणार आहात. त्यानंतर तुम्हाला आता नॉमिनीज नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही जर नॉमिनीज नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी नॉमिनीज नोंदणी करायची आहे. केलेली असेल तर काही करण्याची आवश्यकता नाही. तर आता परत आपण पहिल्या पेजवरती येणार आहात. या ठिकाणी दिलेल्या पर्यायापैकी योजनेत सहभाग या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. सर्वप्रथम फार्मर ID, त्याचबरोबर शेतकऱ्याचं नाव, त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी पाहायला मिळेल. आता त्यानंतर मोबाईल नंबरच्या खाली जो पर्याय दिलेला आहे योजना या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला तुमचं कोणतं पीक या ठिकाणी खरेदी नोंदणी करायची आहे, तर सोयाबीन पीक असेल तर सोयाबीन हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर पुढे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्या समोर नवीन पेज जे आहे ते अशा पद्धतीने ओपन होणार आहे. आता या ठिकाणी परत आपल्याला काही माहिती जी आहे ती भरायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं राज्य जे आहे ते दाखवलं जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गाव या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सर्वे क्रमांक या बॉक्समध्ये तुमच्या सातबाऱ्यावरती जो काही तुमचा सर्वे क्रमांक आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाते क्रमांक या बॉक्समध्ये तुमचा खाते क्रमांक तुम्हाला सातबाऱ्यावरती बघून टाकून समोर दिलेल्या बाणावरती क्लिक करून पुष्टी करायची आहे. पुष्टी केल्यानंतर अशा पद्धतीने मेसेज तुम्हाला पाहायला मिळेल. हा तुमचा जो काही सातबाऱ्यावरची डिटेल्स आहे ते तुम्हाला बरोबर असतील तर उजव्या साईडला जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती टिक करून सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला एक बॉक्स दिलेला आहे जमिनीचा प्रकार. तर या बॉक्सवरती क्लिक करून आपला जमिनीचा प्रकार म्हणजे ऑनर्ड, लीज्ड आहे तर कोणता प्रकार आहे तो आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली पर्याय दिलेला आहे तर केंद्र, तर केंद्र या बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला जे तुमचं केंद्र जे आहे जवळचं ते तुम्हाला या ठिकाणी येऊन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सेव्ह करा या पर्यायावरती क्लिक करा. सेव्ह करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची माहिती जी आहे ती सर्वप्रथम तुम्हाला दाखवली जाईल. आता त्यानंतर वरती सहाय्यक दस्तऐवज अपलोड करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. दस्तऐवज ब्राउझर करा या पर्यायावरती क्लिक करून आपण आपल्या मोबाईलमध्ये ज्या ठिकाणी सातबारा ठेवलेला आहे तो सातबारा या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. सातबारा अपलोड केल्यानंतर आणि त्यानंतर उजव्या साईडला जो बॉक्स दिलेला आहे, छोटासा बॉक्स दिलेला आहे पहा, या बॉक्सवरती क्लिक करा. बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर परत सक्रिय करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सक्रिय करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने एक मेसेज दिसेल. येस या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर परत आपल्याला एक मेसेज दिसेल, तुमच्या अर्जाची आयडी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि अभिनंदन, शेतकरी नोंदणी यशस्वीरित्या सबमिट केली आहे अशा पद्धतीने मेसेज दिसेल. हा मेसेज देखील स्क्रीनशॉट काढून ठेवा. परत ओके या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट डाउनलोड सक्सेसफुल अशा पद्धतीने पाहायला मिळेल. ओपन या पर्यायावरती क्लिक करा. या ओपन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी खरेदी नोंदणी केलेली आहे त्या नोंदणीची रिसीट जी आहे ती तुम्हाला अशा पद्धतीने ओपन झालेली पाहायला मिळेल. आता ही रिसीट देखील तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायची आहे. आता रिसीट सेव्ह केल्यानंतर तुम्हाला याच ॲपवरून तुमच्या अर्जाची स्थिती देखील पाहता येणार आहे. ते पाहण्यासाठी परत आपल्याला बॅक घ्यायचं आहे आणि दिलेल्या पर्यायामधील अर्जाची स्थिती या पर्यायावरती क्लिक करायची आहे. अर्जाची स्थिती या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती पाहायला मिळेल. त्या ठिकाणी तपशील हा पर्याय दिलेला आहे पहा, या तपशील या पर्यायावरती क्लिक करून तुमच्या अर्जाचा जो काही तुमचा अर्जाची तपशील आहे तो तुम्हाला या ठिकाणी सविस्तर पाहायला मिळणार आहे. जी की तुम्ही अर्ज भरलेला आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुमच्या शेतमालाची हमीभावाने खरेदी नोंदणी तुमच्या मोबाईलवरून करू शकता. ही माहिती जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.